उमरोली ग्रुप ग्रामपंचायतमधील जलजीवन मिशन योजना रेंगाळलेली. कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत उमरोली अंतर्गत जलजीवन मिशन योजना गेली एक वर्षापासून बंद आहे. ग्रामपंचायत हद्दीतील डिक्सल, गारपोली, वावे, उमरोळी, कोशाने, पाली, पाली आदिवासीवाडी, कोशानेवाडी, आशाने गाव या ग्रामपंचायतमधील गावांना पाण्याचा सामना करावा लागत आहे. काही गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी काही अंतर चालत जावे लागत आहे. दरवर्षी अशाने गावात पाण्याच्या टँकरने तहान भागवली जात आहे आणि त्यातच ही जलजीवन मिशन योजना. योजनेच्या माध्यमातून सुरू असलेले काम देखील निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतःचे काम बघून घ्यावे. कामाची क्वालिटी काय, तसेच रस्त्यांची दुरवस्था करून ठेवली आहे. या योजनेसाठी 13 कोटी निधी मंजूर झाला आहे, तरी देखील काम ठेकेदारांकडून काम बंद का, असा सवाल संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर सालोखे यांनी केला आहे. या संदर्भात अपोलीस मित्र सुरक्षा परिषद आक्रमक.